शहराला यापुढे 16 ते 17 दिवसाआड पाणीपुरवठा करावा. प्रत्येक विभागात 2.5 तास पाणी वितरित करावे, असे आदेश नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांनी प्रशासनाला दिले आहेत. शहरातील पाणी वितरणाबाबत मुख्याधिकारी चौधरी यांनी सर्व संबंधितांची तातडीने बैठक बोलावली होती. शहरात सध्या 24 दिवसाआड पाणी वितरित होतं. पाणी वितरणाच्या दिवसांमध्ये वाढ कशी झाली याबाबत सविस्तर चर्चा झाली. त्यासाठीची तांत्रिक अडचण दूर झाली आहे. मनमाड शहरात यापुढे 17व्या दिवशीच अथवा त्यापूर्वी पाणी पुरवठा करावा. प्रत्येक विभागाला 2.5 तास पाणी वितरित करावे. पाण्याची बचत करावी. पाण्याचा अपव्यय होणार नाही याची काळजी घ्यावी, असे निर्देश प्रशासक चौधरी यांनी पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिलेत. या कामकाजात जे कर्मचारी हलगर्जीपणा करतील त्यांच्या विरोधात नियमानुसार कारवाई करण्यात येईल, अशी तंबी त्यांनी दिली आहे. नागरिकांनीही पाणी पिण्यासाठीच वापरावे. पाण्याचा अपव्यय होणार नाही याची दक्षता घ्यावी. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून तीव्रता अधिक जाणवतीये. नागरिकांना होत असलेल्या पाणी पुरवठ्याचे दिवस कमी करण्याच्या दृष्टीने कराव्या लागणाऱ्या उपाययोजनांना नागरिकांनी प्रतिसाद द्यावा. ज्या भागात पाणी वितरित आहे त्या भागातील नागरिकांनी त्या वेळेतच पाणी भरून घ्यावे. एखाद्या भागातील पाणी वितरण संपल्यानंतर दुसऱ्यांदा पाणी सोडण्यासाठी आग्रह करू नये. दुसऱ्यांदा पाणी वितरित होणार नाही. सध्या सकाळी 5 ते रात्री 12पर्यंत वेळ करण्यात आली आहे. रात्री उशिरापर्यंत होणाऱ्या पाणी पुरवठ्याद्वारे नागरिकांनी पाणी भरून घेण्याचे सहकार्य करावे, असे आवाहन चौधरी यांनी केले. Bureau report, Saprem Marathi.